श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत गुरुग्रह 120 दिवस वक्री होत आहे आणि गुरुग्रह जेव्हा वक्री होत आहे तेव्हा मकर राशीवर त्याचा काय परिणाम होणार आहे, मकर राशीच्या जीवनात त्याचं काय परिवर्तन होणार आहे, मकर राशीच्या जीवनात काय घडामोडी घडणार आहेत, काय विस्फोट होणार आहे, काय बदल होणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा की गुरुग्रह हे 11 नोव्हेंबर ते 11 मार्च या 120 दिवसाच्या काळात वक्री होत आहे आणि ते जेव्हा वक्री होत आहे त्यावेळेस अनेक राशींवर त्याचा परिणाम होणार आहे. ज्या 12 राशी आहेत त्या 12 राशींवर त्याचा परिणाम होणार आहे आणि त्याचा काय परिणाम तुमच्या राशीवर होणार आहे, म्हणजेच काय की मकर राशीवर त्याचा काय परिणाम होणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपण कुठल्या शहरातनं कुठल्या गावातनं हा व्हिडिओ बघत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिल्यांदा आपण बघणार आहोत की वक्री होणे म्हणजे काय. मित्रांनो, ज्यावेळेस प्रत्येक ग्रह हा सूर्याभोवती एक विशिष्ट गतीने फिरत असतो आणि त्यावेळेस जेव्हा त्याची गती मंदावते त्याला वक्री असे म्हणतात. म्हणजे आपल्या जी त्याची वेग मर्यादा असते त्या वेग मर्यादेपेक्षा कमी वेगाने तो जेव्हा मार्गक्रम करत असतो, संत गतीने मार्गक्रम करत असतो, त्याला वक्री होणे असे म्हणतात. आणि जेव्हा गुरुग्रह वक्री होतात त्याचा अनेक राशींवर परिणाम होतो, तसंच तो तुमच्या राशीवर म्हणजेच मकर राशीवर पण होणार आहे. त्यातला पहिला बदल म्हणजे तुमच्या आयुष्यात वक्री होण्याचा घडणार आहे तो म्हणजे इन्कम वाढ. मित्रांनो, तुमचा जो डेली इन्कम असेल किंवा तुमचं काही व्यवसाय असेल किंवा तुमची नोकरी असेल त्यात तुमचं इन्कम वाढणार आहे. म्हणजेच काय, डेली इन्कमवर ज्यांचा काही तुम्ही व्यवसाय करत असाल तर त्याच्यानिमित्त तुमचा डेली इन्कम तुमचा वाढणार आहे. काही गोष्टी तुमचं इन्कम वाढल्यानंतर तुमचा खर्चही वाढणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या नोकरीमध्ये जर तुम्ही असाल तर तुमच्या पगारात वाढ होणार आहे. व्यवसायामध्ये असाल तर ग्राहक तुमचे वाढणार आहेत. अशा प्रकारचा गुरुवक्री हा तुमच्या सातव्या घरात वक्री होत आहे. सातव्या घरात वक्री होत असल्यामुळे तुमच्या डेली इन्कममध्ये वाढ होणार आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत की पार्टनरशिप, जोडीदाराच्या बद्दल. मित्रांनो, की तुमचं जर लग्न झालेलं असेल तर तुमच्या जोडीदाराचे आरोग्य एकदम उत्तम राहणार आहे. जर तुमचा जोडीदार नोकरीच्या शोधात असेल तर त्याला उत्तम नोकरी लागण्याची शक्यता आहे, त्याच्या इन्कममध्ये वाढ होणार आहे. जर तुमचा जोडीदार व्यवसायात असेल तर व्यवसायात सुद्धा त्याच्या वाढ होणार आहे. म्हणजेच काय की मित्रांनो की गुरुवक्रीच्या प्रभावामुळे तुमच्या जोडीदाराचं आयुष्य हे आनंदात राहणार आहे आणि तुमच्या जोडीदाराचं आयुष्य आनंदात असल्यामुळे तुमचंही आयुष्य आनंदातच राहणार आहे. पार्टनरशिप म्हणजे जोडीदाराशी तुमची चांगले संबंध राहणार आहे. तुमचे जर थोडेसे काही शब्दामुळे जर काही ताणतणाव तुमच्यामध्ये राहिला असेल तर तुमच्या जोडीदाराने तुमच्यामधले ताणतणाव आता कमी होणार आहे आणि तुमचे संबंध हे चांगले सुधारणार आहेत. त्यानंतर तुम्हाला जर पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करायचा असेल तर तुमचा एखादा भागीदारासोबत तुम्हाला चांगलं जमत नसेल, परंतु आता ते जमणार आहे आणि तुम्ही पार्टनरशिपमध्ये तुमचा चांगला व्यवसाय करणार आहात. तुमचा एखादा तुम्हाला बिझनेस टाकायचा असेल तो तुम्ही बिझनेस टाकणार आहात. तुमच्या व्यापार तुम्हाला करायचा असेल तर तुमच्या चांगल्या भागीदाराबरोबर तुम्ही व्यापारसुद्धा करणार आहात. भागीदार आणि तुमचे चांगले संबंध येणाऱ्या गुरुवक्रीच्या काळात तयार होणार आहेत. त्यानंतर मित्रांनो बघा की आत्ता आपण बघितलं की तुमच्या जोडीदाराचे आरोग्य चांगलं असणार आहे, तर त्याचप्रमाणे जोडीदाराला नोकरी नसेल तर ती नोकरी लागणार नाही आहे. परंतु मित्रांनो ज्यांची लग्न झालेले नाही अशा व्यक्तींची लग्नसुद्धा 3 डिसेंबर नंतर होणार आहेत. मित्रांनो की ज्यांना लग्नाची अपेक्षा आहे, ज्यांनी आपलं नोकरीमध्ये स्थळ कुठेतरी आपलं नाव नोंदणी केलेली आहे, कुठल्यातरी वेबसाईटवर तुम्ही नाव नोंदणी केली असेल तिथं तुम्हाला स्थळ येऊ शकतात. चांगल्या ठिकाणी तुम्हाला लग्नासाठी ऑफर येऊ शकतात. म्हणजेच काय मित्रांनो की येणाऱ्या गुरुवक्रीच्या काळामध्ये 30 डिसेंबर नंतर तुमची लग्न होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की गुरुवक्रीचा तुमच्या राशीवर काय चांगला परिणाम होणार आहे. त्यातला नंतरचा परिणाम म्हणजे लोन. मित्रांनो जर तुम्हाला व्यवसायासाठी लोन पाहिजे असेल, तुम्हाला चांगल्या कामासाठी लोन पाहिजे असेल, घर बांधण्यासाठी लोन पाहिजे असेल, घर घेण्यासाठी लोन पाहिजे असेल आणि तुम्ही ते ट्राय करत असाल तर तुम्हाला 3 डिसेंबर नंतर लोन प्राप्त होणार आहे. मित्रांनो जर तुम्ही लोनसाठी अर्ज केलेला असेल तर तो अर्ज मंजूर होऊन तुम्हाला लवकरात लवकर लोन हे मंजूर होणार आहे. मित्रांनो येणारा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. मकर राशीच्या व्यक्ती ह्या फार जिद्दी असतात, पराक्रमी असतात. त्याला आता ग्रहाची सुद्धा चांगली साथ मिळणार आहे आणि तुमचे चांगलं काम हे होणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की तुम्ही जर स्पर्धा परीक्षा देणार असाल किंवा तुमचं कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही खेळाडू असाल, तुमचं कॉम्पिटिशन असेल किंवा जर तुम्ही स्पर्धा परीक्षेत भाग घेणार असाल, गव्हर्नमेंटच्या परीक्षेमध्ये तुम्ही भाग घेणार असाल, तुमच्या परीक्षा असतील तर त्या तुम्हाला चांगल्या मार्काने तुम्ही उत्तीर्ण होणार आहात. म्हणजेच काय, तुमच्या कष्टाच्या जोरावर, तुमच्या कष्ट तुम्ही केलेले असेल त्या कष्टाच्या जोरावर, तुमच्या जिद्दीच्या जोरावर आणि ग्रहाच्या आशीर्वादामुळे, गुरुग्रहाच्या आशीर्वादामुळे तुमचं काम चांगलं होणार आहे. स्पर्धा परीक्षेत तुम्हाला यश मिळणार आहे. त्याचबरोबर कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही पुढे जाणार आहात. जर तुम्हाला विदेशात शिक्षणासाठी जायचं असेल तो सुद्धा मार्ग तुमचा मोकळा होणार आहे. उच्च शिक्षणासाठी जर तुम्हाला एखाद्या चांगल्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचे असेल तर तुमचं चांगल्या ठिकाणी ॲडमिशनसुद्धा होणार आहे. गुरुवक्रीचा परिणाम हा तुम्हाला अतिशय चांगला मकर राशीवर होणार आहे. चांगलं वर्ष हे 2026 हे तुमचं चांगलं जाणार आहे. 11 नोव्हेंबर ते 11 मार्च हा 120 दिवसाचा काळ हा मकर राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगला असणार आहे. जर तुम्ही फॉरेन विदेशात काही व्यवसाय करत असाल, नोकरी करत असाल तर तुम्ही विदेशी चलनातून तुम्हाला पेमेंट चांगलं मिळणार आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचं काम करत असाल, ऑनलाईन कोणी काम करत असेल, कोणी यूट्यूबचं काम करत असाल, कुठल्याही गोष्टीचं तुम्ही काम करत असाल तर त्यात तुमचा इन्कम हा वाढणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो बघा की इन्कम तुमचा चांगला वाढणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की थोडंसं आरोग्याला मात्र तुम्हाला थोडंसं जपायचं आहे. जर कोणाला खांदेदुखीचा त्रास होत असेल तर तो थोडासा वाढणार आहे, त्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तुम्ही जर जिममध्ये व्यायाम करत असाल तर तुम्हाला खांद्याला दुखापत होऊ शकते, बॅक पेन होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या पाठदुखीचा त्रास किंवा खांदेदुखीचा त्रास याची काळजी घ्यायची आहे. जर तुम्ही काही कामानिमित्त बाहेरगावी जाणार असाल, प्रवास करणार असाल तर प्रवासादरम्यान तुम्हाला खांदेदुखीचा किंवा पाठदुखीचा त्रास संभवू शकतो. त्यामुळे तुम्हाला खांदेदुखी आणि पाठदुखीच्या त्रासापासून थोडंसं स्वतःची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की ज्यांना नोकरी नाही अशा व्यक्तींना सुद्धा नोकरी लागण्याची दाट शक्यता आहे. 3 डिसेंबरनंतर तुम्हाला नोकरी लागण्याची दाट शक्यता आहे. जे युवक युवती असतील, बेरोजगार युवक युवती असतील त्यांनासुद्धा येणाऱ्या काळामध्ये 3 डिसेंबरनंतर नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो की बघा की नोकरीमध्ये तुम्ही असाल, ज्यांना ऑलरेडी नोकरी आहे अशा व्यक्तींना एखादी चांगली जबाबदारी मिळणार आहे. त्या जबाबदारी तुम्हाला चांगली मिळणार आहे, त्यामुळे तुमचे वेतनसुद्धा वाढणार आहे, तुमचा पगारवाढ होणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या नोकरीतील जे सहकारी असतील ते सहकारी तुम्हाला चांगलं सहकार्य करणार आहेत. असं एकंदरीत नोकरदार वर्गासाठी सुद्धा येणारा जो 120 दिवसाचा काळ आहे तो अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, 120 दिवस गुरुग्रह वक्री होत आहे, तो वक्रीचा काळ हा मकर राशीच्या व्यक्तींना अतिशय चांगला जाणार आहे. तुम्हाला काही उपाय देखील करायचे आहेत. त्यातला पहिला उपाय म्हणजे तुम्ही हनुमान चालिसाचे वाचन करायचे आहे. त्यातला दुसरा उपाय म्हणजे शनी महाराजांचा जो बीज मंत्र असतो तो तुम्हाला म्हणायचा आहे. आणि तिसरा उपाय म्हणजे तुम्हाला शनी महाराजांना काळे तीळ व तेल दर शनिवारी व्हायचं आहे. हे जर किरकोळ जर उपाय तुम्ही जर केले तर तुम्हाला येणारा जो 120 दिवसाचा काळ आहे तो अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, आपण आता 2026मध्ये प्रत्येक राशीचं भविष्य आपण बघणार आहोत. प्रत्येक ग्रह तुम्हाला काय साथ देणार आहे, तुमचं काय परिवर्तन तुम्हाला होणार आहे, तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण नक्कीच ते 2026चे सगळे व्हिडिओ टाकणार आहोत. तर नक्कीच आपल्या मित्रमंडळीला, नातेवाईकांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि स्वतःची काळजी नक्कीच घ्या. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.